रस्त्यांची तुम्हीच सांगा ना आम्हाला काय इतकी वाईट परिस्थिती कधी होती का पस्तीस वर्षात एक वर दहा महिन्यात परिवर्तन केलं ना दहा महिन्यात परिवर्तन केलं बोला बाकी काय विरोधकांचा असा आरोप आहे की हे जे आहे निवडणुकीची तयारी बहुतेक चालू आहे कोण विरोधकांचा असं म्हणणं आहे असं म्हणणं आहे ना त्यापेक्षा तुम्ही काम करा ना आम्हाला म्हणणं मांडूनच का देतात काय सांगाल की ही जी रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणे जातात एकीकडे अडुसठ एक, एक, एक टेंडर काढतात परत मला असं वाटते क्षितिश ठाकूर याच्या बाबतीमध्ये अडसष्ट कोटी पन्नास कोटी साठ कोटी जे काय बोलायचे आहे तीन तीन टेंडर एक एम ए काढते एक पीडब्ल्यूडी काढते एक महानगरपालिका काढते महानगरपालिका पण दुसरं काढते त्याच्यावर आणखीन काय बोलू मी पस्तीस वर्षातल्या सगळ्या आमदारांची खासदारांची मंत्र्यांची नावं काढायची का रामभाऊ नाईक कोण होते विष्णू सावरा कोण होते वनगा कोण होते अशोक मोडक कोण होते रायकर कोण होत्या डावखरे कोण होते कोणत्या पक्षाचे होते गावीत कोण होते तर त्याच्यामुळे मला पस्तीस वर्षावर बोलायला लावू नका उद्याला मी होल्डिंग लावेल मी उद्याला होल्डिंग लावेल का पस्तीस वर्षातले आमदार खासदार विधान परिषद शिक्षक मतदारसंघ ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सी स्थानिक स्वराज्य संस्था असलेल्या आमदारांची नावं मला लावायला लावू नका त्या पातळीला आम्ही कधी गेलो नाही जाणार नाही परत पस्तीस वर्ष बोलला तो कोण कुणाचे वडील कुठे होते ती सगळी आधी माझ्याकडे तयार आहे सध्या रिल्सचा मोठ्या प्रमाणावर भडीमार वसई विरा खेळ महत्वाचे मॅरेथॉन पण नाही होते खड्ड्यामुळे काय सांगणार अधिकारी मला वाटते गेल्या वर्षी पर्यंत आम्ही मॅरेथॉन घेतली भारतातली भारतातली पाच मॅरेथॉन होतात पूर्ण बेचाळीस किलोमीटरच्या ज्या आहेत ना त्या अख्ख्या भारतात पाच होतात पुण्याची पण फुल मॅरेथॉन नसते मुंबईला धावणारे पण येऊन हो सांगतात का वसई सारखी मजा नाही आता दुर्दैव आहे ज्याचं वस मजा मॅरेथॉन मुळे देशभरात वसई विरारचं नाव व्हायचं तीच जर तुम्ही बंद केली धन्यवाद मुलं मुलं आभारी राहतील आपल्या इकडून जी मुलं आभारी राहतील यांची खड्ड्या विरोधात आपण प्रशासनाला लेटर दिलेलं काय आयुक्तांशी चर्चा केली होती काय खड्डे बुजवण्यासाठी मी बोलले क्षितिज ठाकूर यांनी त्याच्या बाबतीमध्ये सविस्तर बोलले भाषणात त्यांनी उत्तर सविस्तर दिली लक्षात आलं का सविस्तर उत्तर दिले आता रिपीट काय करू ते और ने ने। अभी आज तो मोर्चा निकाला निवेदन दिया, अपेक्षा करता हूँ। इस पंधरा दिन महीने में रिजल्ट अच्छा आएगा, स्टेप बाय स्टेप कोर्स महीने मेरे भाषण में कहा, अगला मोर्चा इतनी शांति से नहीं रहेगा, अगला मोर्चा ये जो क्षतिश ठाकुर ने परिवहन भवन है महानगर पालिका का ऑफिस ले परिवहन भवन पे महानगर पालिका आके बैठी है बहुत अच्छी कांचे लगाई है